अं, केळकर साहेब, आपण इथे खोपट कार्यालयात जनसेवकाचा जनसंवाद हा कार्यक्रम आज गेले अनेक महिने घेत आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हा खोपट कार्यालयामधला जो उपक्रम आहे त्या उपक्रमाच्या माध्यमातून लोकप्रतिनिधीने नियमितपणे लोकांसाठी उपलब्ध व्हायला पाहिजे, ही जी भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे त्या भूमिकेला अनुसरून जनतेशी जनसंवाद, त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. खरं सांगायचं झालं तर हा कार्यक्रम आमच्या दृष्टीने नवीन नाही. हा भारतीय जनता पार्टी गेली तीस पस्तीस वर्ष, म्हणजे जगन्नाथ पाटील, राम कापसे हे जेव्हा खासदार आमदार होते त्याही वेळेला आम्ही मंडळी आमच्या स्टेशनच्या जवळच्या कार्यालयामध्ये दर मंगळवारी बसत होतो. आता या निमित्ताने खोपट भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात सोमवार आणि शुक्रवार असतो. या कार्यक्रमाच्या बद्दल निश्चितपणे मला अतिशय समाधान आहे की या शहरामधली किंवा शहराच्या बाहेरची कुठलीही व्यक्ती येत असते. अनेक प्रश्न जे आहेत हे व्यक्तीला असतात, समूहाला असतात, काही शासकीय पातळीवर असतात, काही महापालिकेचे असतात, काही बँकांचे असतात, काही फसवणुकीचे असतात आणि त्या विषयांचं आपल्याला त्याची सोडवणूक करण्याचा आमचा हा प्रयत्न असतो. मग या गेल्या जेव्हापासून हा इथे आम्ही खोपट येथे सुरू केला त्याच्यामध्ये पुनर्विकासाचे अनेक प्रश्न मार्गी लागले की पुनर्विकासामध्ये अनेक अडथळे आले, विकासकांनी फसवणूक केली. एस आर एचे प्रोजेक्ट जे आहेत ते एस आर एचे प्रोजेक्टच्या दृष्टीने देखील लोकांची वर्षानुवर्ष फसवणूक झालेली, ते प्रश्न इथे आले, त्याचीही सोडवणूक झाली. काही व्यक्तींचे प्रश्न की काही जणांची अडवणूक केलेली असते, त्याचे पैसे जे आहेत ते परत दिले जात नाहीत, पैसे भरलेले जे आहेत ते कॅन्सल करायचं असेल एखादं बुकिंग तर ते पैसे परत दिले जात नाहीत विकासकाकडनं. मग विकासक असतील, आर्थिक फसवणुकीचे असतील किंवा प्लेसमेंटचे देखील तरुणांची फसवणूक मोठ्या प्रमाणात होते, ते देखील माझ्याकडे या उपक्रमामध्ये येतात आणि त्यांना फसवणूक करून त्यांच्याकडे पैसे लाटले जातात, ते देखील परत मिळवून देण्याचं काम या माध्यमातून झालेलं आहे. उपक्रमाच्या माध्यमातून निश्चितपणे हा अतिशय केवळ दिखाव्याकरता नाही तर फलदायी अशा प्रकारचा हा उपक्रम आहे, ज्याच्यातून ती व्यक्ती किंवा समूह जो आहे तो त्याचं काम झाल्यानंतर हसतमुखाने परत जायला पाहिजे. काही वेळेला पाठपुरावा करायला लागतो, खूप दिवस करायला लागतो, पण शेवटपर्यंत तो त्याचे जर काम न्याय्य असेल तर तो आम्ही करतो आणि त्याचा यश देखील मिळतं. कामगारांचे आहेत, वारसा हक्काचे प्रश्न कामगारांचे प्रलंबित होतात, ते लवकर झालेले नव्हते, ते आता मध्यंतरी आम्ही जवळजवळ चाळीस कामगारांना वारसा हक्काचं पत्र मिळवून देण्यामध्ये यश मिळालं. असे एक नाही अनेक वर्तकनगरमधले फसवणुकीचे आहेत. पाणीकर आत्ताचा लेटेस्ट प्रश्न म्हणजे त्यांना पाणीकर लादला होता तिथल्या म्हाडाच्या इमारतींना, तर त्या संबंधातली प्रश्न घेऊन लोक आले होते. यशस्वी नगर या अठ्ठावीस इमारतीच्या समूह संकुलामध्ये तिथले पूर्ण धोकादायक झालेल्या इमारतींना पुनर्विकासाकरता प्रॉपर्टी कार्ड नव्हती, जी होती त्याच्यामध्ये असंख्य चुका केलेल्या होत्या की ज्याच्यामुळे ती रिक रिडेव्हलपमेंटच होणार नाही. सात बारे प्रॉपर्टी कार्डामध्ये रूपांतरित करताना अनेक प्रकारच्या चुका भूमी अभिलेखच्या माध्यमातून झालेल्या, त्या आम्ही बैठक घेऊन दुरुस्त करून घेतल्या आणि मागच्या शुक्रवारी अशा असंख्य लोकांना आम्ही त्यांचं दुरुस्त केलेलं प्रॉपर्टी कार्ड दिलं की जेणेकरून त्यांना पुनर्विकासाला मोकळा, तो रस्ता त्यांचा मोकळा झाला. आणि म्हणून मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हा केवळ दिखाऊ कार्यक्रम नाही, तर याच्यामधनं त्या व्यक्तीला आणि समूहाला न्याय देण्याचा आणि त्याला त्याची समस्या सोडवण्याचा हा उपक्रम आहे. हा निश्चितपणे लोकप्रिय झाल्यामुळे अनेक लोक, म्हणजे माझ्याकडे मागच्या सोमवारी तर विक्रोलीहूनही काही लोक आले होते. त्यामुळे अनेक लोकांना वाटतं की आपल्याला आपल्या प्रश्नाची सोडवणूक होईल, आपली बाजू न्याय्य आहे, असं निरनिराळ्या ठिकाणाहून लोक येतात आणि जो येईल त्याचा प्रश्न सोडवणं हे आमचं काम आणि कर्तव्य आहे आणि ते आम्ही या उपक्रमाच्या माध्यमातून करत असतो.